नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा जो काही हप्ता आहे तो लवकरच बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय म्हणजे GR सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर काय आहे हा GR, कोणाकोणाला पैसे मिळणार आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. तर संपूर्ण माहिती समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता शासनाच्या माध्यमातून जो काही GR घेण्यात आलेला आहे तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत हा महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यांच्या मार्फत 30 जुलै 2025 रोजी शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयात काय माहिती दिलेली आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील 21 ते 65 या वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे म्हणजेच DBT द्वारे दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम देण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणीच्या अनुदानासाठी जे काही 28,000 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट हस्तांतरण म्हणजे DBT अदा करण्याच्या अनुषंगाने वितरित करण्याची बाब शासनाच्या विचारधानी आहे. याचा जो काही शासन निर्णय आहे तो म्हणजे सन 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अनुदानासाठी जे काही 28,000 कोटी इतके अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे, या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2,984 कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासनाने मान्यता देण्यात आलेली आहे. म्हणजेच लवकरच जो काही जुलै महिन्याचा हप्ता आहे, 13वा हप्ता, तो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात लवकरच जमा करण्यात येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, महाराष्ट्र.